मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अंजनगाव येथे. मित्रांनो, राजकारणाच्या धुरळा जोरात चालू आहे, रणधुमाळी जोरात चालू आहे. बाबा, तुम्हाला काय वाटतं, ताई येते का वहिनी येते?
ताईचे.
ताई का बरं येणार बाबा?
ताई मुरलेली अनुभवी आहे.
हा,
म्हणजे
ताईचं काय हा?
त्याच्यामुळं हा त्याच्यामुळं ताई म्हणजे शंभर टक्के येणार. आणि लोक साहेबांना सहसा म्हणजे आता पहिल्यापासून साहेबच म्हणजे
ताईच काय येणार?
विसरणार नाही.
विसरणार नाही असं. पण साहेबांनी बरं का आमचं पाण्याबद्दलचं लय हाल केलं, पण तरी शेवटच्या खेळा का होईना पण ती आम्ही साहेबांना म्हणजे
आणि आता दादा म्हणतोय जनता बारामतीची माझ्या मागे.
आता हे बावीस गावाला खरं नियमाने पाणी त्यांनी पाण्याची करायला पाहिजे. कमीत कमी बंधारा जरी भरला असता ना तरी किती लोकांचा हाल चालले. तर गावातले पुढारी सांगत नाहीत बरं का ही लोकांना.
बरोबर. नाही सांगा.
मग साहेबांना पोटऱ्या पत्र पोटऱ्यांनी पोचून दिलं नाही का?
हा आव काय साहेबांचं आणि पुढाऱ्यांचं बरं का आता ती काय सारं ते ह्याच्यासारखं काम झालंय.
कशासारखं?
गावातले चार पुढारी हातात धरायचे, त्यांनी सांगायचं व्यवस्थित आहे सारं गावात.
हा हा
रोज लोक पाणी विकत घेतात, अहो. जनावरांना पाणी विकत घेतात, माणसांना पाणी विकत घेतात. पाणी प्यायचं तर विकत आणावं लागतं, पण वापरायला सुद्धा पाणी नाही हवं. आणि गावात हाल आहेत लोकांचं.
लोक म्हणतात दादा विकासाचा पुरुष आहे.
विकासाचा पुरुष, त्यांनी विकास केला फक्त बारामती. आता बारामतीपासून किती लांब आहे व ही गाव, इथं पाणी नाही लोकांना प्यायला. तुम्ही सांगा म्हणजे
मग विकास दादाने केलाय तर मग इथं पाणी नाही.
हा काय आता बघा ना तुम्ही, पाणी अक्षरशः नाही. रोज पाणी घेते टँकरचं विकत, ती बी अजून टँकर सुद्धा गावात चालू नाहीत.
होय.
अंजनगावामध्ये टँकर सुद्धा अजून चालू नाही.
मग तुम्हाला बाबा तरी तुम्ही सुप्रियाताई कस काय म्हणताय?
काय म्हणजे आता बरं का काय मत बुडवण्यापेक्षा बरं का हे तसं म्हणजे असलं काम आहे पहिल्यापासून त्यांचं नशीब म्हणजे ही त्यांच्या संग आम्ही जे काय म्हणजे आता मत कशासाठी बात करायचं, काय उपयोग आहे का?
हा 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 हम्म
आता माझं वय शहात्तर वर चालू आहे काय, पण अक्षरशः मी सोमेश्वर कारखान्याचा सभासद आहे.
हम्म हम्म
दोन वर्ष झालं माझ्या घरात वीस हजार रुपयाचं मटेरियल घरात पडून आहे, पाणीच नाही. त्याच्यामुळं ऊसासारखं पीक मी घेत. त्यात आता कारखान्यावर बी दहा हजाराचा शेअर पंधरा हजार केला, पाच हजार रुपये कुठलं भरायचं. म्हणजे इथं शेतकऱ्यांना म्हणजे पाण्याची बिकट परिस्थिती, कॅनल खाल्ल्या माणसांना काय ती काय भरणार ती म्हणजे इकडची लय अवस्था वाईट आहे.
हम्म मग आता तुम्ही बाबा तुम्ही मतदान कोणाला करणार खास?
त्याच्यामुळे हा नाही तर का आता साहेबांच्या शिवाय पर्यायच नाही. तर साहेबांचं म्हणजे असं आहे.
आता दादा म्हणले मोदीकडे गेले, मोदी विकास लय करतोय.
अहो मोदी मोदी आता मोदी पाणी आणणार आहे या बावीस गावाचं कल्याण करणार आहे मोदी. म्हणजे तुम्ही म्हणजे असलं काम आहे.
पण मोदीने सहा हजार रुपये तुम्हाला पाठवतोय.
अहो किती अहो सहा हजार रुपये किती एक महिनाभर तरी पुरतात का सांगा आता तुम्ही सांगा.
हा
या इलेक्शन मध्ये काय हे झालं की झालं सारं बंद होऊन काय काय फिक्स काय आमच्या काय आम्हाला काय. मी चाळीस वर्ष पोलीस पाटील म्हणून काम केलं, पोलीस पाटलांना नियमाने खरं पेन्शन पाहिजे. चाळीस वर्ष काम करून सुद्धा दहा पैसे पेन्शन नाही, म्हणजे काय उपयोग. पंचवीस रुपये महिन्याने आम्ही काम केले पोलीस पाटील म्हणून.
बाबा आता व्यवसाय काय करताय?
मी शेती करतो, शहात्तर वय चालू असून मी शेती करतो.
पोलीस. हम्म.
म्हणजे हे आता स्वतः करणार, स्वतः बघा हे का गवार तोडणं कुठं काय करणं हे स्वतः करतोय सारं. हे का पालकची भाजी, बोर आहे त्या बोरवर आपलं विहिरीत पाणी म्हणजे टाकायचं आणि ती उचलायचं. काय सांगायचं
मग आता तुम्ही जुनं खोडच धरलं की परत बी.
मग आता काय त्याला पर्यायच नाही. काय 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 करणार काय, म्हणजे असलं काम आहे.
साहेबाच्या माग तुम्ही कचा गेला आता?
अहो साहेबांचे आता काय काय का हो काका साहेब, दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट पाणी
काय नाही, चला परत
परत परत परत परत घ्या.
पाहिजे होतं आम्हाला, पण त्यांनी पाण्याची सुद्धा व्यवस्था केली नाही हो ह्या गावात.
काय पाहिजे?
काय सांगायचं आहे,
होय,
पैसा नको.
पैसा नको, पैसा नको आम्हाला, अजिबात नको. आम्ही आमची बरं का, माझं आता शहात्तर वय चालू आहे, पण मी रात्रंदिवस स्वतः कष्ट करतो, स्वतः कष्ट करतो, साऱ्यांना माहिती.
तुम्ही कोणाला मतदान करणार, सुप्रिया ताईला का वहिनीला?
सुप्रियताला
सुप्रिया ताईच का?
असू दे, कुणाला ते द्यायचं, वाया घालवायचं नाही.
हा हा वाया घालवायचं
अहो पण दादा विकासाचा पुरुष आहे,
विकास
असू दे की त्यांना देऊ कवा तरी पुढच्या वेळेस हिंद हिथून तिथेच आलोय की आम्ही मग तर त्यांना देत होतो आतापर्यंत.
एकत्र होते जावं, पण आता त्यांच्यातली त्यांच्यात फोटो झाली म्हणजे आता अंगाची काय म्हणजे
हा, एकत्र असल्यामुळे एक द्यायचं. फूट झाली म्हणजे आपल्या बी फूट व्हावीच की.
मग तुम्ही सुप्रिया सुळेच का म्हणताय?
मग आता काय करता, त्यांचं नावच येत नाही मला ध्यानात.
हो.
सुप्रिया म्हणजे सोपं आहे, त्याच्यामुळे आम्ही सुप्रिया सूद म्हणलो.
<laughs>
आता त्यांचं व- वहिनीचं नावच आमच्या ध्यानात येत नाही.
मग आता तुम्ही सुप्रिया ताईलाच मतदान करणार, काय चिन्ह या?
आता कोणाच शिंगाडा का काय म्हणते ते अजून तू तरी म्हणते ते का शिंगाडा का ती कळेल त्यावेळेस कळेल.
तुतारी, हा तुतारी, हा शिंग फुकणारा माणूस शेंगाडे
मग तुम्ही पवार साहेबाला जुन्यांनी का धरलं या?
नाही, तसं काय नाही.
मग
जुन्याचा आणि नव्याचा काय संबंध नाही.
हा
फक्त काय साहेबाच्या मागे आम्ही पहिल्यापासून
पहिल्यापासून, त्याच्यामुळं म्हणजे
हम्म.
पहिल्यापासून जी त्यांना इलेक्शन म्हणजे मतदान म्हणजे फॉर्म भरा सांगितला तेव्हापासून आमचं त्यांनाच मतदान आहे.
हा
आता कसं फोडता ती फुट त्यांच्यात आमच्यात नाही पाहिजे.
हा ती ह्यांच्यात झाली फोटाफोट, पण आमच्यात नाही ना होत. असं आहे.
माणसं तर म्हणतात दादा मोदीच्या मागे गेला, मोदीने सर्व शेतकऱ्याचं चांगलं केलं या.
नाही की बरोबर, शेतकऱ्याचं चांगलं केलं, वाटोळ केलंय.
शेतकऱ्याला चांगलं पैसे देत असेल म्हणून चांगलं.
हम्म.
आम्हाला कुठे पैसे मिळालाय? रुपया नाही आजपर्यंत कोणाचा.
काकासाहेब आपण पाण्याची काय अवस्था आहे हो तिकडे
नाही पाणी काय मुबलक पाणी नदीला तर पाणी पालतं पडून बिंबी भिजा नाही कव्वा.
बघा की, म्हणजे काय काय आता सांगायचं यार, लय हाल आहे हो लोकांचं.
पालत पडून बिंबी पिसाना.
आणखी हा हा ना, नाही नाही बरोबर आहे
मग आता तुम्हाला काय वाटतं बाबा, कोण येईल निवडून?
का तसं नाही सांगता येत. ही कल कुठं फिरेल?
हा.
साहेबाचा दौरा गेला की साठ सत्तर मतदान फुटतंय लगेच,
हो लगेच
होय.
हे आम्हाला कल्पना आहे.
हो.
साहेबाचा नुसता दौरा जाऊ द्या तरी
आणि ते फिरणार प्रत्येक गावात, शंभर टक्के फिरणार ते माणूस
हा?
तसं नाही सांगत ते बस का,
म्हणजे.
हा
पण त्याचा नुसता दौरा फिरून गेला तरी पालट होत.
हा,
होय.
हो,
किती बी जरी असली ना माणसं याच्यात रागात तरी ते साहेब एकदा फिरून गेले की संपलं.
हा
रागच निवला.
हा, रागच नाही. आता किती मी तडकीनं बोललोय की पाण्याचे आमचं लय हाल आहे, पाणी
हा
हा नाही, आता ही रस्ते झालं करते झालं रस्ते आले.
आम्हाला पाण्याची लय बेकारी आहे, साहेबांनी आमचं वाटोळं केलं. अहो काय या रस्त्याला मातीत घालायचं आहे काय?
काय रस्त्याला करता? गाड्या चार चाकी कुठे आहे आम्हाला?
हे
साय
दादा म्हणतोय मी विकास करतो.
कशाचा विकास केला तर बघू की. आता पाणी आणलं असता तर विकास झाला असता.
विकास केला त्यांनी बारामतीचा.
हम्म.
नदीला साधं पाणी नाही आम्हाला.
अहो तुम्ही का निरा नदीला बांधारा भरताय कॅनल असून, आणि इकडं पाणी असं बांधारा जर भरला असतं ना तर ही हिरवीगार पिकं आली असती जनावरांचं.
अहो एवढंच काय, ह्या नदीला नव वाळू एवढा जरा जर उक पर असं उकारला तरी पाणी सरत नव्हतं दोन गावात. नुसता डबा जर एवढा रावला किती बी पाणी भरू द्या, अख्खा वाघा जात.
आता विकतचं पाणी जनावरांना माणसांना वापरायला पाणी विकतचं, प्यार प्यायला पाणी जारचं, हे काय किती हाल आहेत. आणि पुढारी सांगतात लय व्यवस्थित चाललंय आणि लय व्यवस्थित आहे काय गावात.
मग आता तुम्ही काय जुनं ते सोनं धरलंय का?
आता तुला ते सोनच म्हणावं लागेल ते काय होईल, जसं घडी भेटत तसं चालायचं.
अहो काय आता काय करायचं?
होय.
हा
हा,
मग आता तुम्ही पाटीलकी केली चाळीस वर्ष तरी तुम्ही म्हणताय पेन्शन मिळणार नाही, त्याच्याबद्दल काय सांगताय?
हा, काय त्याच्याबद्दल आता तुम्ही सांगा. ते मानधन म्हणून त्यांनी काय चाळीस वर्ष देवाशी सेवा केली, चाळीस वर्ष पंचवीस रुपये महिना होता, पंचवीस रुपये.
बरोबर आहे की.
काय नियमाने खरं पाटलाला पेन्शनच चालू करायला पाहिजे.
आता काय
मग आता तरी तुम्ही डायरेक्ट तुतारीच म्हणताय.
जुनं खोड.
अहो तू तरी हाय की म्हणणं बरोबर, मतदान कशासाठी बुडवायचं
या
मतदान बुडवायचं नाही.
तुम्ही सांगा.
काकांच्याकडे घ्या.
आणि बरं का, कष्ट केल्याशिवाय बरं का पैसा आम्हाला हरामचा नको, कष्टाचा पैसा पाहिजे, कष्टाचा पैसा
हा काका तुम्ही कोणाला करणार मतदान?
आम्ही अजितदादा करणार आहे.
पाहिजे. हा
हे म्हणते तुतारी तुम्ही.
हो, असं नका
हा,
हम्म.
असू दे.
का बरं दादा?
हा बरं आहे वाज.
दादा विकास करतोय, हे म्हणतात वीस वर्ष झालं नदीला पाणी नाही.
मग आता त्याला काय सांगणार, आपल्याला पटलंय ना त्याच्याच मागे जाय.
हा होय.
हा हा म्हातारा आमचं आमचं म्हातारा त्याच बाजून जाईल.
तुम्ही म्हातारा. हो होय.
हा
बरं आता दादाचं खातं खोललंय आपण येऊया. बरं तुम्हाला काय मत आहे
आमचं मत आहे ताईंच्या पाठीमागं.
पाटील हे बघा इथे चाललंय काय
ताईच्या पाठीमाग?
आणि पवार साहेब आमचं हे नेतृत्व आहे, पवार साहेब करतात, त्यामुळे आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे उभा आहे.
होय. मग दादा तर विकासाचा पुरुष आहे. दादा म्हणजे मी तिकडे गेलो विकास.
अरे पण दादा दा पवार साहेब दादा हे आमच्या गावचे मोठे नेते, ते काय
दादा
ते काय ही म्हणतात विकासाचा
म्हणतील ते ऐका.
माईक घे.
नेता या.
माहिती आहे.
आम्ही काय
त्यांचं पाटील होते
तुम्ही आता कोणाला मतदान करणार आहे?
सुप्रियाताई
आहे का?
सुप्रिया ताईलाच का?
सुप्रियाताई पवार साहेब हे आमचे आराध्य दैवत आहे, पांडुरंग आहे हे. आराध्य दैवत म्हणजे महाराष्ट्राचा शिवाजी महाराजानंतर परत शिवाजी महाराज झाले नाहीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर परत बाबासाहेब झाले नाहीत, आणि शरद पवारानंतर बारामतीला शरद पवार नाहीत.
तो आता नंतर होतील ते शरद पवार होणार नाहीत.
ना मग तुम्ही आता दादा म्हणते की मी विकासाच्या मागे तिकडे गेलो या, नाहीतर म, बारामतीचा बी विकास केला, विकास करा.
अहो, पवार साहेब होते म्हणून विकास झाला. पवार साहेब सुरुवातीला जर पवार साहेब नसते
नसते तर कसं झाला असता का
हा
तरी बारामती नसते. नाही एकदा इथून मागं पवार साहेबांच्या अगोदर खासदार आमदार बरेच झाले आणि ढाकळकरापासून फार ह्याच्या आ?
काकडे. काकडे.
काकडे.
काकडे वगैरे झाले ना, पण त्यांच्यानंतर जे पवार साहेबांनी जे पाय रोवले ह्या बारामती तालुक्यात, ते परत त्यांनी पाय कुणाला रोवूनच दिले नाहीत ना, आणि विकासच केला त्यांनी.
हा
देशाची रे नेते ते आज.
मग तुम्हाला तुतारी कशी वाटली?
तू तरी नाही, पवार साहेबाचा आम्ही सदुसष्ट सालापासून पवार साहेबाला मानणारा हा वर्ग आहे आणि ह्या गावाची पवार साहेबाची सत्तर ते ऐंशी टक्के जनता त्यांच्या पाठीशी आहे.
मतदान पाठीशी. त्यांना मी तेच सांगितलं.
हा.
मग आता तुम्हाला पाण्याची परिस्थिती वेगळी आहे.
पाण्याच्या पलीकडे काय निसर्गच कोपलाय सर. काय बारामती तालुक्यावर निसर्ग कोपलेला नाही, अख्ख्या महाराष्ट्रावर निसर्ग कोपलेला आहे.
फक्त तेवढ्यामुळेच आमचं मा- नाराज मन आहे, नाहीतर साहेबांच्याच मागे सारं
आणि पवार साहेबांनी जानाई शिरसाई उपसा पवार साहेबांनी सुरुवातीला एकोणीसशे त्र्याऐंशी ला स्थापन केली, म्हणजे तिची ही केली.
हम्म.
तिची परत पवार साहेब देशाचे नेते झाल्यानंतर त्यांनी मग खाली दिले लोकांच्याकडं, त्याच्यावर परत त्यांनी लक्ष दिलं नाही लोकांनी, खालच्या लोकांनी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं खालचे पोटरीच वेगळं हे करतात साहेबांपत्र पोच.
नाही नाही, पवार सा- पवार साहेबांनी एम I D C साहेबांनीच आणली तिची पुनरावृत्ती साहेब म्हणजे सगळे सा- साहेबांनी फाउंडेशन साहेबाचं आहे हे जानाशीर साहेब फाउंडेशन साहेबाचंच आहे, खोडाच आहे तो.
हम्म. हा मग खोडच आहे म्हणायचं मग.
ह्या फांद्या फुटल्या ते आता
ह्या पांढ्या फुटलेल्या ते
फांद्या फुटले ते फांद्या कोणीकडे बी खायला मिळते, तिकडेच लांबच सुटले ते.
पाडत्यात.
आणि बाकीची जी गँग आहे ती मलिदा गँग आहे साहेब, पवार साहेब हे अं,
असलं काय आहे? बाकीचे लागले मारायला.
दादा कडे का?
दादाकडं
असलं काम आहे.
मग मलिदा गँग म्हणते अं, तर हेच येणार, वहिनी साहेबच येणार.
नाही नाही, ह्या बारामती तालुक्यातून पन्नास ते साठ हजाराचं, म्हणजे मी एक सांगतो, साठ हजाराचं लीड असेल बारामती तालुक्यातून प- सुप्रियाताईंना.
हा ठीक.
हा.